सगळं टाकला असं मयुरी. माझी छोटी जाऊबाई रांगोळी काढते, तर तुम्हाला आता मी संपूर्ण रांगोळी काढल्याच्या नंतर दाखवते. बाकीची तयारी मी करून घेते.
मी ते चॉप नव्हता का दुसरा, तो आपणच घेतला करून अजून.
हा ना, ते कलमांडी बाजार याच्यातून ना दुकान.
हा.
काळा. हा, ते लागत मला इथं.
विचारते तुम्हाला 10 रुपयाला एक चॉप. इथं जातो काय होयाला. तिळगुळ तिळगुळ कोण सापडलं मम्मी? मम्मा, कुठं करतोय मम्मी कार्यक्रम? हा, आणि ते टेबल कोणचा आहे?
त्याच्यावर बसून आता शुभम आपल्या श्रेया त्यांचा.
माझ्या मम्मी सांगितलं काय मॅडम
तो का नव्हता का नाही परत सांगितलं का? असा मेकअप केलेला आहे मी. तर हे बघा, अशी छान साडी घातलेली पैठणी. तर आता मी माझ्या जाऊबाईकडून येते आणि अशी हेअरस्टाईल केली. तयारी झालेली आहे आणि तर माझ्या जाऊबाईची पण चालू आहे तयारी. तर चला. नाही नाही, काय नाही, आपलं फक्त ओळखायला लागत होते मयुरी. तर इथं दीदी असे हे करते. दाखवते माझ्या जाऊबाईने कशी रांगोळी काढली. आणि आमची त्या आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर आम्हाला वाटतंय काही सण असल्यानेच वाटतंय. तर चला मग, तुम्हाला आता मी रांगोळी दाखवते जे आमच्या नथ वगैरे पतंग मस्त, वाव, खूपच छान.
तुम्हाला आतमधलं दाखवते.
हट तू. सासू सासऱ्याचे घर आहे, त्या घरामध्ये तुम्हाला आता मी दाखवते.
बिटून घेतली साडी.
हो का, छान.
साडी, बाबाला कपडे ते घेऊन.
हो का?
दर्जाला मम्मी, मी टाकू लागतो त्याला.
फोटो काढा तुम्हाला फोटो टाकताना.
बाई, इकडं कसे फोटो काढत सांगते.
इथं राहिलं तर मयुरीचं बांध्या दिवशी द्यायचं. मयुरीचं मॅडमला, मॅडम नाव बांधलं होतं ना, बोलवत होतं.
मम्मी इकडं.
हे कलर.
सारखाच झालाय ना. तर आता आम्ही अशी तयारी केली आहे.
त्याच्यात दोन तीन पाहिजे होते.
आणि एक मेन म्हणजे नवीन गेम केला आम्ही. तरी असे मी चिठ्ठी केली आहे तयार आणि ते चिठ्ठीतून जे चिठ्ठी काढीन आणि त्याच्यात जे अक्षर येईन ते नाव यायला पाहिजे.
असं आहे.
ये का पिता पिवळं फुलं आहे मयुरी शेवंतीचे.
नाही, फुलं नाही ना.
नको नको राहू दे.
ढवळे फुलं आणू का?
कुठे आहे ते कसं?
तर इथं आईनं पहिले हाजरी लावलेली आहे का नाही? सगळ्यात पहिले आई. मग मॅडम त्या कधी येत्या इकडे बघ. छान मेकअप केलाय तरी लय पटपट आवरलंय.
काढायचं बंद झाला असेल तर.
टाकायचं आहे आणखीन.
हा.
तिला बरं झालं पाहिजे पाहिजे आता बिट्टूच्या साडी नेसलीच नाही होती.
बिट्टूची आई आहे ना, ताई ना. एवढं काय चौकान लावतो मयुरी?
मॅडम हळू नाही या.
हा, हळू नाही येत.
बाई ग.
अरे वा.
अरे वा.
आमचं चांगलं स्वागत केलंय.
हा ना. बस.
या.
मॅडम बसा बसा.
आणि हे हिचं आहे का?
श्रेयाचं तिकडे आहे मॅडम.
हो का?
छान केली का?
केली, हा.
तरी मॅडमने हर्षदा नाही राजनंदनीला ते रुबीला डो दिला होता, तर तिचं हे झालं.
नाही, मी आलेलेच नाही इकडे. हा, हा, पहिल्यांदा आले मी.
हे बांधले नव्हते तेव्हा.
हा, हा.
काय ते मॅडम दाखवून दे एकदा टाकून. छान वाटलं काही नाही अ?
मॅडम काय म्हणतात?
काय ते?
पाहिजे, पण त्याचे आले पाहिजे.
तरी ते मॅडम वर्ग शिक्षिका मॅडम ते आले होत्या, तर पाचच मॅडम होत्या आणि बाकीच्या आम्ही दोघी तिघीजणी असा छान मस्त हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडला. तर ह्या ताई आहे, तर आमच्या इथल्या लेकबाळ आहे त्या ताई, तर त्या पण अशा मस्त वेळेवरच आल्या होत्या. तर माझ्या जाऊबाईने सगळ्यांना मॅडमला कुंकू हळद लावलं. तर ह्या पण मॅडम आहे आणि खूप छान वाटलं त्यांना. छोटंसंच आम्ही काही एवढं डेकोरेशन केलं नाही, टेबल वगैरे टाकून असं छान असं थोडंसं डेकोरेशन केलं. तर मॅडमला त्यांना कौतुकच वाटलं का म्हणे खूप छान केलं. तर असं आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला आणि तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की खूप छान छान उखाणे होणार आहे. तर माझ्या जाऊबाईने ना तिचं पहिलंच हळदी कुंकू होतं, तर तिने कुकाचे करंडा आणले होते. तर ती आता सगळ्यांना कुकू हळद वगैरे लावून वाण देते. तर ह्या आमच्या वर्ग शिक्षिका मॅडम मुख्याध्यापिका आहे पगारे मॅडम, आणि ह्या आहे त्या पवार मॅडम आहे. तर त्यांना कुकू हळद लावून वाण देते माझी जाऊबाई. तर खूप छान असे मस्त उखाणे घेतलेत आणि मी त्यात आहे ना नवीन गेम तयार केलेला आहे उखाण्याचा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हालाही खूप छान आणि मस्त वाटणार आहे, कारण की गेमच असा नवीन ठेवलेला आहे. तर तो कोणता गेम आहे तर तुम्हाला व्हिडिओ बघणंही बघणं आहे. तर ज्या ह्या आहे गुलाबी साडीवाल्या, तर त्या आमच्या शेजारच्याच आहे, त्या मामी आहे. तर त्यांनाही कुकू हळद वाण देते माझी जाऊबाई आणि दर्शन घेते सगळ्यांचं. आणि मी शूट तर हे बघा आता इथे ज्या ताई आहे लेकबा त्यांना कुकू हळद लावून वाण वगैरे देते माझी छोटी जाऊबाई. मी दिलं होतं मॅडमला त्यांना हळदी कुंकाचा शाळेत कार्यक्रम ठेवला त्यावेळेसच मी कुकू हळद वगैरे वाण दिलं होतं. पण आता घरी आलं म्हटल्यावर मॅडमला बोलवलं, तर मग छोटंसंच मी पण असे बरण्या आणल्या होत्या. तर चला मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण की खूपच छान आणि मजा येणार आहे आज व्हिडिओ बघण्यात.
काय करायचं, मॅडम काय बोलणं कसं, काय कसं, हे सगळं शिकायला मिळायला पाहिजे ना.
दुसरे सुद्धा बाकी देतो मग. जयश्री का काय?
तुमचे व्हिडिओ बघितले ना आम्ही.
बघितलं का जयश्री? का दुसरेच आहे काय नाही?
पाय बरं मॅडमचं जेवण किती मला याचा ज्यादा आनंद होतो कोण तशी घेतलं का ना बाबासाहेब.
नशीब लागतं ना.
हा, आता पोरांना काल
नाव निघालंय.
त्यांच्या ओळख आपण आहे ना.
काल संविधानावर भाषण केलं. गेल्या वर्षी काल 50 रुपये दिले का नाही ना भाऊसाहेब डॉक्टरच्या पोराला गेल्या वर्षी 50 रुपये दिले. आता माझ्याकडे आज 500ची नोट होती का?
छान असतात व्हिडिओ तुमचे.
छान असते ना?
नातू.
जुन्या काळातले.
दाखवा ते व्हिडिओ मध्ये दाखवा.
वडिलाच आहे ते, वडिलांना बोलून देईल.
माझे वडील सुतार होते.
कसं?
हे असं.
अच्छा.
याला तोंड होत चालली देवीला ते याला तोंड होतं घोड्याचं.
मामी ते
माय चालली कोड देवीला, म्हाताऱ्यानं धरून आपण देवीला हळदी लावली, ती एक वेळच घेत होती. धर. ड्युटीला आहे माई पोरग 8 डिग्री गेली. सून कलेक्टराची आहे मला लेक. कारण त्याचा खूप लावलं.
जाऊन नेमकं तिथं राहिला.
आताच गेला, सकाळीच गेलेले. आणि
नाही बाई, मी गावाकडे आहे. गांधीजीकडे.
मी औरंगाबादचीच आहे, मग माहेरच औरंगाबाद.
औरंगाबादची विद्यार्थी मॅडम.
त्या भाग्यश्री.
त्यांचा मुलगा देशमुख मॅडमचा मुलगा.
चांगलं वाचन छान करतो.
मम्मी होती म्हणे. मम्मी कोणती तुझी मम्मी?
हा, मॅडम, ते दिवशी दिलं होतं मी मला.
देशमुख मॅडम, देशमुख मॅडम म्हणे. म्हणलं काही पण सांगतो का म्हणलं.
काय घ्या?
मॅडमचा मुलगा कसं माझ्यासोबत राहील म्हणलं.
देशमुख मॅडम तुला होत्या का शिकवायला? हो हो.
हा, तर मग तेव्हा म्हणजे देवणी गेले देशमुख मॅडमचा मुलगा आहे म्हणे.
एकत्र खेळत असतात.
हा, माझ्यासोबत जॉबला.
अरे बाप, कुठं?
किती
कुराळ्या
साबळे मॅडम झाले रिटायर.
दौड मॅडमची.
त्याचं भरपूर दिवसांनी झाले असेल मॅडम. सुरेश
सुरज सर झाले. उकेडे सर मुख्याध्यापक.
सारे ड्युटीला आहे पोरी. सगळं. आम्ही तर राहतो तिथे बकऱ्या घेऊन जातो.
माहिती का त्या?
हा, कचऱ्याला सोबत होतो आम्ही.
काय मामाचे ते नातं आहे आपलं. ते बाई मामी.
मी पवार मॅडमचं दर्शन घेतलं, सगळ्या मॅडमचं दर्शन घेतलं, पण मॅडमला, पवार मॅडमला माहीत आहे माझ्या मुलीच्या मॅडम आहे त्या वर्ग शिक्षका, तर त्यांना माहीत आहे मी ज्यावेळेस लग्नाच्या अगोदर माझ्या माहेरी शाळेत जिल्हा परिषद शाळेत होते, तर मी दौड मॅडमची विद्यार्थिनी आहे. तर दौड मॅडम त्यांचे नातेवाईक असल्यामुळे त्यांनी सगळ्याच माझ्या जुन्या आठवणी ताज्या केल्या. कारण की ना आमचे जेवढेही सर होते तेवढेही मॅडमला त्या सरांना ओळखत होत्या. कारण की 2-3 किलोमीटर अंतरावर बाळापूर आणि गांधेली, तर गांधेलीमध्ये ज्या दौड मॅडम होत्या आणि ह्या पवार मॅडम आहेत, तर त्या बाळापूरमध्ये शिक्षिका होत्या. तर त्यांना माहिती आहे त्यावेळेस माझ्या लग्नाच्या अगोदरची लहानपणीची खरंच आठवण कितकं छान वाटलं ना. सगळ्या शिक्षक वर्ग शिक्षक यांची सगळ्यांची आठवण करून दिली मॅडमना, तर खूप छान वाटतं. आपलंही बालपणीत आपलेही मॅडम वगैरे शिक्षक असतात, तर खूप खरंच खूप छान वाटलं मला. आमचे Suresh sir, Rokade sir, Daud madam, भरपूर मॅडम होत्या, तर खरंच खूप छान वाटलं मला. तर आता आम्ही ते चहाचाच बेत केला होता, कारण की मॅडमला नाश्ता म्हणून पोहे वगैरे ठेवायचे होते, पण मॅडम त्यांना मधल्या वेळेतच जेवण वगैरे करून आल्या होत्या सुट्टीमध्ये. तर मग त्या म्हणे पोहे वगैरे नाही जमणार, म्हणून मी चहाच ठेवला माझ्या जाऊबाईने छोट्या. तर या मॅडम आहे सगळे मस्त कॉमेडी मजा करत होत्या. आणि आमच्या गाव मॅडम ना इतक्या छान मस्त प्रेमळ आहे ना, तर खूप छान बोलतात, मस्त आहे आमच्या मॅडम त्या. तर चला मग आता नावाची तयारी चालू आहे.
हो मॅडम, एवढं गेम करू ना, याच्यात याच्यात जे चिठ्ठीत नाव असेल त्याच्यावर नाव शोधायचं मॅडम आता, आणि नाव घ्यायचं काहीतरी, ते नाव यायलाच पाहिजे उखाण्यामध्ये. लकी ड्रॉ कळलं मॅडमला बाई. काय ना ते काय मॅडम? हा मग घ्या आता ना कसं जोड देतो.
आयडिया किती छान आहे पण बघा ना. म्हणजे वेगळं काहीतरी.
वेगळं काहीतरी.
तेवढं लय हुशार.
बैस ना मयुरी, बैस ना. जोड हा.
चिटिंग होईल, चिटिंग.
मंगळसूत्र.
Wow madam.
Lucky मग.
लक्की मयुरी, बैस ना.
हळदी कुंकू, हळदी कुंकू.
वाव, आपल्याला नाही काय मयुरी, आपल्याला नाही आहे.
तरी तुम्ही गुंफू शकता.
हा.
गुंफू शकता.
मामी तुम्हाला काय आलं? मामीने नाही घेतली का? 10 चिट्ट्या करवलं दिदीला मी.
पाणी आलं, पाणी.
वा, हिला छान आलं मॅडमला.
ए, पाण्याचं काय आहे?
हा.
पाण्याचं.
ते मग आता काही काय ना, नाव यायला पाहिजे माझं. हा थांबा थांबा.
वाट्या सौभाग्याची खून, रामकृष्ण रावांचं नाव घेते, हिवरड्यांची सून.
वाव, छान छान छान. मॅडम.
हळदी कुंकू. मॅडमला वेळ मिळेल ना मग तोपर्यंत विचार करायला. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वाव, छान छान, मस्त घेतलं. चला ताई, तुम्ही गेला का तयार?
हे पहा, नाकात घालते सोन्याची नथ, अशोकरावांचं आणि माझं आहे एक मत.
वाव, लय सारे घेतलं मॅडम, छान केलं. चिटिंग केली मॅडम ना बसल्या बसल्या का?
मग आता वाटलं किती वेळ बसून राहणार.
मग आता सोपत नाही सोपत.
गाणं चालू आहे का? आपण तेवढं करायचं.
आम्ही तर असं हे काय करतो.
ते जोडे सोनाराने घडवले टिंबटिंबांचं.
सुरेशराव.
मम्मी मम्मी, ए मम्मी, डबल एकदा घ्या. चांदीचे जोडवे सोनाराने घडवले आणि सुरेशचं नाव घेते, जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मॅडमने.
आई घेतो मी तुमचं काय.
किशोर माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
सौभाग्यवती.
ऐका
रानामध्ये चरत होती हरण, शरदचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
नाही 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 नाही, त्याच्या मूर्तीवर चांदीचा कळस आणि यायचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
मग ते हळदी. भीम बसले अंकात, रमाई बसल्या नाही ना, भीम बसले पंक्ती रमाई, भीम बसले पंक्ती, रमाई बसले अंकात आणि सुरेशचं नाव घेते तेज माझ्या कुंकात.
छान.
असं घ्या.
तडका जिरे मोहरीचा, किशोर आहे हिरा कोहिनूरचा.
अंगणामध्ये लावली तुळस, बाळ सोननेच नाव घ्यायला मला नाही येत आज.
नका का नसेल, पण
चिठ्ठीवरूनच नाव घ्यायचंय.
चला घ्या लवकर.
देवीच्या झाडाखाली हरिण घेते सवा, गौतमचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
छान घ्या आजी घ्या.
घेतलं नव्हतं.
घेतलं होतं ना, रांगोळीचं घेतलंय.
आता फक्त तेवढं काम करा बाई.
बर बर, नक्की करू मॅडम, नक्की करू. चल बर, आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. मॅडम त्या चालल्यात. मयुरीनं पण छान नाव घेतल्यात.
नाही ना, परत घ्या.
परत गेला. हा, तर मॅडम मागत काय? हा.
सगळ्यांचं मिळून पुढच्या वेळेस पाठ करून ठेवण.
हा, पुढच्या वेळेस पाठ करून ठेवा. मॅडमला फोन करू आपण. मॅडम, तुम्ही फोन नंबर नका बदलू फक्त.
बाय.
जॉबची गुड न्यूज कळाली पाहिजे बरं का. आपल्या ज्ञानाला गंज नाही लागू द्यायचा.
हा, बरोबर आहे.
कंटिन्युएशन मध्ये राहिलं ना तर आपण पण अपडेट राहतो, हे लक्षात ठेवा.
अपडेट.
जॉब लागायचं यावर्षी.
या मॅडम. हो हो, मस्त झालं. तुमची बॅग इथं ठेवत्या का आमच्या वायगामध्ये?
रमाई बसल्या अंकात, शरदचं नाव घेते तेज माझ्या कुंकात.
वाव, छान छान जमलं. टाळ्या टाळ्या वाजवा वाजवा वाजवा.
हा, जाऊ दे, परत लावू.
काय डबल लावलं. जाऊ का मी, येऊ का पाहून ते फोन? अहो, घरी फोन पाहू मी.
इथं बघून घ्या आधी.
चालू आहे का नाही?
पाय नाही तर पाय बरं लावून कोणाकडे येतं का नाही लावून पाय बरं. वाजत होतं कुरकुर.
काय ते?
फोन.
ते टाकी तिथं.
हा, तांदूळ याच्यावर टाकायचं.
आपली
असं आहे का?
फोटो काढा आमचा.
हा, आडवाच काढू का फोटो?
अरे, उभा काढ. झाला.